टीनाला कळवण्यात आलं की तिच्या वडिलांना नुकताच स्ट्रोकचा त्रास झाला आणि त्यांना तिच्या एका नातेवाईकाकडून शहरातील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं आहे. स्ट्रोक म्हणजे नेमकं काय याची पूर्वकल्पना नसल्याने आपल्या वडिलांच्या काळजीने ती तातडीनं हॉस्पिटलच्या दिशेनं निघते. हॉस्पिटलला पोहोचताच आपल्या वडिलांना नर्सिंग स्टाफच्या गराड्यात पाहून तिला एकदम धक्काच बसतो. ती तिच्या वडिलांवर उपचार करणाऱ्या मुख्य डॉक्टरांना भेटते आणि ते तिला विश्वास देतात की मिस्टर वझेंच्या जीवावरचा धोका टळला आहे आणि तिला सल्ला देतात की सर्वप्रथम तिने हा आजार समजून घ्यावा.
डॉक्टर, माझ्या बाबांच्या जीवाला धोका तर नाही ना? त्यांना नेमकं काय झालंय? त्यांची परिस्थिती सविस्तरपणे सांगू शकता का?
आपल्या सर्वांना हृदयविकाराबद्दल तर माहिती आहेच, ज्यामध्ये हृदयाला पुरेसा रक्तपुरवठा न झाल्यामुळे वेदनेला सामोरं जावं लागतं. हृदयविकाराप्रमाणेच स्ट्रोक म्हणजे मेंदूवर झालेला आघात. स्ट्रोकमध्ये मेंदूतील काही भागांना पुरेसा रक्तपुरवठा होत नाही आणि तो न झाल्यास मेंदूतील पेशी प्राणवायू आणि पोषक तत्वांपासून वंचित होऊ लागतात आणि हळूहळू मरण पावू लागतात. मेंदूतील अचानक रक्तस्रावामुळे मेंदूतील पेशींना दुखापत झाल्यास स्ट्रोक होऊ शकतो.
घरी असताना स्ट्रोकचा त्रास झाला तर काही घरगुती उपचार होऊ शकतात?
नाही, स्ट्रोक म्हणजे एक मेडिकल एमर्जन्सी आहे. पेशंटला शक्य तितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल करा. वेळ म्हणजेच मेंदू या संकल्पनेबाबत प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रात चर्चा केली जाते. त्यानुसार असं परिमाण निश्चित केलं गेलंय की जर स्ट्रोकवर वेळीच उपचार केले गेले नाहीत तर विशिष्ट स्ट्रोक झालेला पेशंट दर मिनिटाला 1.9 दशलक्ष मज्जातंतू गमावून बसतो. तात्काळ उपचार मेंदूला पोहोचवणारी हानी थांबवून पेशंटला वाचवतात.
पण डॉक्टर, माझेच बाबा का? ते तर रिटायर झाल्यानंतर त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत खूपच दक्षता पाळायचे. वयाच्या ऐन चाळीशीत जेव्हापासून त्यांना उच्च रक्तदाब असल्याचं निदान झालंय तेव्हापासून ते नियमित चालायला जातात, वेळेवर जेवण करतात आणि शिस्तबद्ध जीवनशैलीचं अनुसरण करतात.
स्ट्रोक येणं ही जगभरात अतिशय सामान्य गोष्ट झाली आहे. तसंही वैज्ञानिक शोधानुसार भारतातील स्ट्रोकचं प्रमाण पश्चिमी उद्योगप्रधान देशांच्या तुलनेत खूपच जास्त आहे. भारतीय अभ्यासाच्या आधारानुसार असा अंदाज वर्तवला जात आहे की सुमारे 16 लक्ष भारतीय स्ट्रोकच्या त्रासाने त्रस्त आहेत. जवळपास 75% पेशंट पहिल्या स्ट्रोकनंतरही सावरतात, पण त्या व्यक्तींपैकी 25% व्यक्तींना किरकोळ अपंगत्व येतं, तर 40% व्यक्ती मध्यम ते तीव्र अपंगत्वाचा सामना करतात. तसंच एकदा स्ट्रोक आलेल्या पेशंटला वारंवार स्ट्रोक येण्याचा धोका अधिक असतो, ज्यामुळे पुढे जाऊन त्यांना अपंगत्वाचा सामना करावा लागू शकतो. म्हणूनच स्ट्रोक झाल्यानंतर पूर्ववत होण्यासाठी लागणाऱ्या विविध उपचार पद्धतींच्या आकलनाची गरज आहे, जेणेकरून स्ट्रोकमुळे होणारे नुकसान थांबवता येईल.
टीना, तुमचे वडील भाग्यवान आहेत की त्यांच्यावर तात्काळ वैद्यकीय उपचार झाले. त्यामुळे आपण आशा करूया की त्यांना किरकोळ अपंगत्व असू शकेल आणि ते लवकरात लवकर बरे होतील. पुष्कळसे निदान न झालेले धोकादायक घटक आणि लक्षणे असतील ज्यांच्याकडे मिस्टर वझेंनी दुर्लक्ष केलं असेल. स्ट्रोकमुळे संभवणाऱ्या धोकादायक घटकांचं अपरिवर्तनीय आणि परिवर्तनीय घटकांमध्ये वर्गीकरण केलं जातं. वय हा स्ट्रोक येण्यामागचा महत्त्वाचा संभाव्य घटक आहे. वयाच्या 55 वर्षानंतर सलग येणाऱ्या 10 वर्षात स्ट्रोक येण्याचं प्रमाण पुरुष आणि महिला या दोघांमध्येही दुपटीपेक्षा जास्त वाढतं. खूप पूर्वीपासून बहुतांश कुटुंबात स्ट्रोकचा वाढता प्रादुर्भाव नमूद करण्यात आला आहे. संभाव्य कारणं आहेत स्ट्रोकची अनुवांशिक प्रवृत्ती आणि जीवनशैलीमुळे होणारे धोके जे स्ट्रोक येण्यासाठी कारणीभूत ठरतात. लिंग हा सुद्धा स्ट्रोक संदर्भातील अपरिवर्तनीय घटक आहे. हे अगदी शिक्कामोर्तब झालंय की स्ट्रोकचा प्रादुर्भाव महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. स्ट्रोकचा प्रभाव पुरुषांमध्ये वयाच्या अंदाजे 80 वर्षांपर्यंत जास्त असतो आणि त्यानंतर तो महिलांमध्ये जास्त असतो. भौगोलिक भिन्नता ही सुद्धा स्ट्रोकच्या त्रासाला मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरते. भारतातील स्ट्रोकचा प्रादुर्भाव शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात जास्त आढळतो. उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शन असणं सुद्धा स्ट्रोक येण्यामागचं अगदी सर्रास आणि महत्त्वाचा संभाव्य धोका आहे. 80% पेशंटचं स्ट्रोक येण्यामागचं मुख्य कारण हे हायपरटेन्शनच आहे. इतर संभाव्य कारणं म्हणजे कोलेस्ट्रॉलचं वाढतं प्रमाण, मधुमेह, तंबाखूचं सेवन. सिगरेटच्या व्यसनाने स्ट्रोक येण्याचा धोका दुपटीनं वाढतो. तसंच बदलत्या जीवनशैलीचे परिणामसुद्धा स्ट्रोक येण्याचं प्रमाण वाढविण्यास कारणीभूत ठरतात, ज्यामध्ये लठ्ठपणा, शारीरिक स्थिरता, हानिकारक आहार आणि तीव्र आघात जसे की भावनिक ताण. लठ्ठपणाचा संबंध उच्च प्रमाणात असलेला रक्तदाब, रक्तातील साखरेचे प्रमाण, वाढतं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण ह्याच्याशी जोडला गेला आहे, ज्यामुळे देखील स्ट्रोक येऊ शकतो. वरील संभाव्य घटक हे वैद्यकीय क्षेत्रातील परिवर्तनीय घटक आहेत जे योग्य औषधोपचारांनी नियंत्रित करता येऊ शकतात. स्ट्रोक येण्यामागच्या प्रमुख कारणाच्या आधारावर त्याचं विभिन्न प्रकारामध्ये वर्गीकरण केलं गेलंय. स्ट्रोकला बळी पडलेले 80% रुग्ण इस्कीमिक स्ट्रोकने त्रस्त असतात. इस्कीमिया या शब्दाची व्याख्या म्हणजे शरीराच्या एखाद्या भागाला किंवा अवयवाला पुरेसा रक्तपुरवठा न होणं. इस्कीमिक स्ट्रोकमध्ये रक्ताच्या गुठळ्या होऊन मेंदूला रक्तपुरवठा होण्यास अडथळा निर्माण होतो. या गुठळ्या एकतर मेंदूतील रक्तवाहिन्यांमध्ये होतात किंवा त्या शरीरातील कोणत्याही भागात होतात आणि मेंदूपर्यंत पोहोचतात. सुमारे 10% स्ट्रोक मेंदूतील रक्तवाहिनी फुटल्यामुळे येतात.
ज्यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होतो, जेणेकरून मेंदूच्या भागात पोहोचणारा रक्तपुरवठा खंडित होतो. ह्यालाच हेमरेजिक स्ट्रोक असं म्हणतात.
स्ट्रोक होत असताना धोक्याची चिन्ह कशी ओळखावीत? आम्हाला ही चिन्ह नकळतपणे लक्षात नाही आली का?
शक्य आहे. मिस्टर वझेंनी नक्कीच स्ट्रोक येण्यापूर्वीची लक्षणं अनुभवली असतील आणि त्यांनी ती दुर्लक्षित केली असतील, ज्यामुळे त्यांना स्ट्रोकचा सामना करावा लागला. सर्वसाधारण लक्षणं पुढीलप्रमाणे आहेत. चेहरा, हात किंवा पाय ह्यांच्यामध्ये अचानक येणारा अशक्तपणा किंवा बधिरता, जो शरीराच्या एका भागापुरता मर्यादित असतो. प्रमुखतः इतर लक्षणं लक्षात घेता अचानक चक्कर येणं, तोल जाणं किंवा समन्वय साधता न येणं. इतर लक्षणांमध्ये एका डोळ्याने किंवा दोन्ही डोळ्यांनी धुरकट दिसणं किंवा कमी दिसणं आणि विनाकारण अचानक डोक्यात तीव्र वेदना होणं. स्ट्रोक येण्यामागच्या मुख्य इशाऱ्याला TIA असं म्हणतात, ज्याला ट्रान्झिएंट इस्कीमिक अटॅक असं म्हणतात. ट्रान्झिएंट या शब्दाचा अर्थ असं काही जे कायमस्वरूपी नसतं. जेव्हा काही वेळासाठी मेंदूच्या भागात होणारा रक्तपुरवठा खंडित होतो तेव्हा त्याला ट्रान्झिएंट इस्कीमिक अटॅक असं म्हणतात. त्याची लक्षणं बघता त्याला एका प्रकारचा स्ट्रोकच म्हणता येईल. TIAची लक्षणं 2 ते 15 मिनिटांपर्यंतच दिसतात, पण कधीकधी त्यांचा परिणाम दिवसभर असू शकतो. सामान्यतः TIAच्या लक्षणांमुळे मेंदूला कायमस्वरूपी इजा पोहोचत नाही, पण ती लक्षणं भविष्यात येऊ पाहणाऱ्या स्ट्रोकचे प्रमुख धोक्याचे संकेत असू शकतात, जे दुर्लक्षित केले जाता कामा नये. TIA ही मेडिकल इमर्जन्सी आहे. जवळजवळ TIAच्या 10 रुग्णांपैकी एका रुग्णाला त्यापुढील 3 महिन्यांमध्ये स्ट्रोक येऊ शकतो. पुढील 30 दिवसात येणाऱ्या स्ट्रोक्सपैकी 50% स्ट्रोक्स TIA नंतरच्या पहिल्या 24 तासात येतात. TIA संदर्भात लवकरात लवकर प्रतिबंधक उपचार केल्यास स्ट्रोकचा 80% धोका कमी होऊ शकतो.
डॉक्टर, स्ट्रोकसाठी प्रत्येक रुग्णावर समान औषधोपचार केले जातात का?
स्ट्रोकचे उपचार हे स्ट्रोकच्या प्रकारावर अवलंबून असतात, पण ती एक मेडिकल इमर्जन्सी आहे. तत्कालीन उपचारात काही रुग्णांवर औषधोपचार किंवा सर्जरी केली जाते. त्यानंतर औषधांसोबत दीर्घकालीन थेरपी चालू ठेवली जाते आणि सगळ्या रुग्णांसाठी पुनर्वसनाच्या योजना राबवल्या जातात. स्ट्रोकच्या तत्कालीन व्यवस्थापनेत डॉक्टरांची महत्त्वाची भूमिका रुग्णाला लवकरात लवकर पूर्ववत करण्याची असते. ते शरीरातील महत्त्वाचे घटक जसे की हृदयाचे कार्य, रक्तदाब, रक्तातील साखरेचं प्रमाण, शरीराचे तापमान, रक्तातील प्राणवायूचे प्रमाण इत्यादी नियंत्रित करतात. टीना, जेव्हा मिस्टर वझे हॉस्पिटलमधून घरी येतील तेव्हा त्यांच्या पुनर्वसन योजनेमध्ये तुमची भूमिका मध्यवर्ती असेल.
हो डॉक्टर, कृपया तुम्ही मला पुनर्वसन योजनेतील महत्त्वाचे मुद्दे सांगू शकाल का?
पुनर्वसन मुख्यतः रुग्णाच्या अक्षमतेवर अवलंबून असते. पुनर्वसनाचे मुख्य उद्दिष्ट कॉम्प्लिकेशन्स कमी करणे, अशक्तपणा कमी करणे आणि शरीराला जास्तीत जास्त कार्यक्षम बनवणे हे असते.
जीवघेण्या स्थितीला औषधांनी नियंत्रित करताच स्ट्रोकचं पुनर्वसन हॉस्पिटलमध्येच सुरू केलं जातं. जरी प्रत्येक स्ट्रोक भिन्न असला तरी अपंगत्वाचे काही प्रकार किंवा शारीरिक अक्षमता समानच असते. योग्य परिणामांसाठी गतिशीलता सुधारण्यासाठी आणि जितकं शक्य असेल तितकं स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी मजल दर मजल पावलं उचलणं महत्त्वाचं आहे. स्ट्रोकनंतरही रुग्णाला त्याचं आयुष्य शक्य तितक्या जुन्या पद्धतीने जगायला शिकलं पाहिजे. स्ट्रोकमुळे कदाचित शारीरिक क्षमतेवर काही परिणाम होऊ शकतो, सोबतच भावनिक आणि वर्तणुकीय बदलही घडू शकतात. काही रुग्णांना संवाद साधताना अडचण येऊ शकते, परंतु स्ट्रोकमधून सावरलेले रुग्ण अथक प्रयत्न आणि उपचारांनी संवाद साधण्याची क्षमता सुधारू शकतात. आनंदाची गोष्ट ही आहे की स्ट्रोकमुळे आलेली अक्षमता आणि मानसिक आरोग्य वेळेनुसार सुधारत जातं. डॉक्टरांकडून नियमित चिकित्सा, योग्य आणि सकस आहाराच्या सवयी आणि अन्य उपचारांनी हाताबाहेर गेलेली परिस्थिती नियंत्रणात आणली जाऊ शकते.
डॉक्टर, असं तर होणार नाही ना की माझे बाबा त्यांचं दैनंदिन कामकाज स्वतः करू शकणार नाहीत? त्यांना स्वावलंबी राहणं आवडतं आणि त्यांना आयुष्यभर दुसऱ्या कुणावर अवलंबून राहावं लागलं तर ते हताश होतील.
नाही टीना, जर आपण शक्य तितक्या लवकर पुनर्वसनाचे उपचार सुरू केले तर मिस्टर वझे लवकरात लवकर स्वावलंबी बनू शकतील. पूर्ववत आयुष्य जगण्याच्या प्रयत्नात पुनर्वसन कार्यक्रमाच्या दरम्यान रुग्ण आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांची महत्त्वाची भूमिका असते. मी डॉक्टर ह्या नात्याने मिस्टर वझेंच्या उपचारांवर वेळोवेळी देखरेख ठेवेन. त्यांना खूप वर्षांपासून रक्तदाबाचा त्रास आहे, त्यामुळे दुसरा स्ट्रोक येण्याआधी त्यांचा रक्तदाब नियंत्रणात आणणं सर्वात महत्त्वाचं आहे. मिस्टर वझेंना स्नायू बळकट करण्यासाठी काही व्यायाम करावे लागतील. हे व्यायाम गरजेचे आहेत चालण्यासाठी, उभं राहण्यासाठी आणि अन्य हालचालींसाठी. टीना, तुमच्या वडिलांच्या मज्जातंतूंना कमीत कमी इजा झाली आहे, पण तरीही सुरुवातीचे काही दिवस त्यांच्या दैनंदिन कामकाजात तुम्हाला त्यांची मदत करावी लागेल. त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी नियमित पोषक आहार असणं खूप गरजेचं आहे. उपचार, व्यायाम आणि अन्य हालचालींसाठी लागणारी ताकद सकस आहार घेतल्यानेच त्यांना मिळू शकते. तुम्हाला त्यांना समजून घ्यावं लागेल आणि स्ट्रोकमधून सावरताना येणाऱ्या मानसिक ताणाचा सामना करण्यास त्यांची मदत करावी लागेल.
डॉक्टर, स्ट्रोकच्या रुग्णांकरता काही विशिष्ट प्रकारचे शारीरिक व्यायाम सुचवले आहेत का?
हो. सर्व पेशंटना त्यांना जमेल तितका शारीरिक व्यायाम नियमित करण्याचा सल्ला दिला जातो. त्यांना दर दिवशी 20 ते 30 मिनिटे आपल्या दिनचर्येसाठी शारीरिक हालचालींचं लक्ष गाठलं पाहिजे. योग्य मूल्यमापनाच्या आधारावर प्रत्येक रुग्णासाठी वेगळे व्यायाम कार्यक्रम व्यवस्थित आखले गेले पाहिजेत. रुग्णांना सुचवलेले व्यायाम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, परंतु कोणताही व्यायाम प्रमाणाबाहेर केला जाऊ नये याची दक्षता घ्यावी.
फिजिओथेरपिस्टनी सुचवलेले काही सामान्य व्यायाम पुढीलप्रमाणे. खांद्याच्या हालचाली सुधारण्यासाठी आणि खांदेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी टणक बिछाण्यावर पाठीवर झोपावे. बोटे एकमेकांमध्ये गुंफून हात पोटावर ठेवावे. हळूहळू तुमचे हात खांद्याच्या उंचीपर्यंत आणावेत आणि हाताचे कोपर सरळ ठेवावेत. हातांना पुन्हा पोटावर आणत आरामदायक स्थितीत ठेवावेत. खांद्याची हालचाल सुस्थितीत ठेवण्यासाठी टणक बिछाण्यावर पाठीवर झोपावे. बोटे एकमेकांमध्ये गुंफून हात पोटावर ठेवावे. कोपर सरळ स्थितीत आणत हातांना थेट छातीवर घेऊन जावं. हळूहळू आपले हात एका दिशेला आणि मग दुसऱ्या दिशेला फिरवावेत. सगळ्या व्यायामांची पुनरावृत्ती झाल्यावर कोपर दुमडावे आणि हातांना पोटावर आणत आरामदायक स्थितीत ठेवावेत. कंबर आणि गुडघ्यातील हालचालींना चालना देण्यासाठी टणक बिछाण्यावर पाठीवर झोपावे. बोटे एकमेकांमध्ये गुंफून हात पोटावर ठेवावेत. गुडघे दुमडावेत आणि आपली पावले बिछाण्यावर ठेवावीत. दोन्ही गुडघे एकत्रित घट्ट जोडावेत आणि शक्य होईल तितकं हळूहळू त्यांना उजवीकडे वळवावेत. पुन्हा मध्यभागी आणावेत. दोन्ही गुडघे जोडलेल्या अवस्थेत शक्य होईल तितकं हळूहळू डावीकडे वळवावेत. पुन्हा मध्यभागी आणावेत. कंबर आणि गुडघ्यांमधील हालचाल सुधारण्यासाठी चालण्यासाठी लागणाऱ्या हालचालींना उत्तेजना देण्यासाठी आपल्या दोन्ही पायांना एकत्रित करून परिणाम न झालेल्या बाजूवर झोपा. ज्या गुडघ्यावर परिणाम झाला आहे त्याला शक्य होईल तितकं दुमडून छातीजवळ आणा. व्यायाम करताना पायाला आधार देण्यासाठी तुम्हाला एका सहाय्यकाची गरज भासू शकते. सुरुवातीच्या स्थितीत परत या. कोपरांना सरळ करणाऱ्या स्नायूंना मजबूत करण्यासाठी एखाद्या टणक गादी किंवा सोफ्यावर बसून परिणाम झालेला मनगटाचा भाग पृष्ठभागावर ठेवत शक्य असल्यास हाताचा तळवा खालच्या बाजूस ठेवा. गरज वाटल्यास कोपराखाली तुम्ही एक भक्कम उशी ठेवू शकता. हळूहळू दुमडलेल्या कोपरावर तुमचं वजन पेला. तुमचा तोल सावरण्यासाठी सहाय्यकाची मदत घेऊ शकता. कोपर सरळ करा आणि ताठ बसत तुमच्या हाताने पृष्ठभागावर जोर द्या. कोपराचा तोल न जाऊ देण्यासाठी सहाय्यकाची गरज पडू शकते. हळूहळू कोपर दुमडा आणि मनगटाचा भाग पृष्ठभागाच्या दिशेने आणा. हळूहळू पुढे मागे असं एका लयबद्ध पद्धतीने दोन्ही टोकाच्या स्थितीत घेऊन जावे. संपूर्ण दुमडलेल्या किंवा संपूर्ण सरळ असलेल्या. धडाची ताठरता कमी करण्यासाठी आणि चालण्यासाठी गरजेची असलेली शारीरिक लवचिकता वाढवण्यासाठी दोन्ही पाय जमिनीवर सपाट ठेवून एका मजबूत आणि सरळ खुर्चीवर बसा. गरज भासल्यास एक भक्कम गादी, सोफा किंवा व्हीलचेअर वापरू शकता.
बोटांना एकमेकात गुंफा. आपलं शरीर फिरवत पुढे वाका आणि आपले हात उजव्या पायाच्या बाहेरच्या दिशेने घेऊन जा. आपले कोपर शक्य तितके सरळ ठेवत आपले हात डाव्या खांद्याकडे नेत वर तिरप्या दिशेने घेऊन जा. आपल्या हातांना डाव्या पायापासून उजव्या खांद्यांपर्यंत नेत हा प्रकार पुन्हा करावा. बसलेल्या अवस्थेतून उठण्याच्या हालचालींसाठी घसरू नये ह्यासाठी भिंतीच्या आधारे टेकवलेल्या एका मजबूत खुर्चीवर बसा. हाताची बोटे एकमेकात गुंफा. आपल्या हातांना पुढे न्या. पायात विशिष्ट अंतर ठेवत आणि नितंबांना सीटच्या टोकावर ठेवत पुढे वाका आणि सीटवरून नितंबांना हलकेच वर उचला. हळूहळू पुन्हा बसा. चालण्यासाठी घोट्याची हालचाल व्यवस्थित राखण्यासाठी भिंतीपासून एका हाताच्या अंतरावर उभे राहा. गुडघे सरळ, दोन्ही पायात अंतर आणि पाय जमिनीला टेकवलेले आणि दोन्ही पायांवर एक समान वजन. तुमच्या कार्यक्षम हाताने प्रभावित हाताला पकडत छातीच्या उंचीपर्यंत भिंतीच्या समोर ठेवा. हळूहळू तुमचे कोपर दुमडा. भिंतीच्या दिशेने वाका. त्यामुळे तुमच्या पायाच्या खालच्या भागावर मागच्या बाजूने ताण जाणवेल. तुमच्या टाचा जमिनीवर ठेवा. कोपर सरळ ठेवा. आपल्या शरीराला भिंतीपासून दूर करा.
डॉक्टर, मी तुम्हाला आश्वासन देते की मी माझ्या बाबांची काळजी घेण्यात कोणतीच कसर ठेवणार नाही. त्यांना लवकरात लवकर पूर्वस्थितीत आणणं माझी पहिली जबाबदारी असेल. पण डॉक्टर, मला सांगा, त्यांना पुन्हा स्ट्रोक येऊ नये ह्यासाठी मी कशाप्रकारे काळजी घेऊ?
पुन्हा स्ट्रोक येऊ नये ह्यासाठी सगळ्यात योग्य प्रतिबंध म्हणजे संभाव्य धोके टाळणे. सुदैवाने मिस्टर वझे धूम्रपान करत नाहीत, नाहीतर स्ट्रोकपासून बचाव करण्यासाठी धूम्रपान बंद करणं गरजेचं झालं असतं. तसंच तुम्हाला त्यांच्या रक्तदाबावर लक्ष ठेवायला हवं. त्यांचा रक्तदाब नियमितपणे तपासला गेला पाहिजे याची खबरदारी घ्या. मिस्टर वझेंचा रक्तदाब नॉर्मल असणं त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे. तसंच त्यांचं कोलेस्ट्रॉल नियंत्रणाखाली असायला हवं. हे अगदी अनिवार्य आहे, कारण वाढलेलं कोलेस्ट्रॉल रक्तवाहिन्यांमध्ये जमतं आणि मेंदूला होणारा रक्तपुरवठा खंडित करतं. एकदा का मिस्टर वझे पूर्वस्थितीत आले आणि त्यांचं चालणं संपूर्ण सुधारलं की त्यानंतरच त्यांना निश्चित व्यायाम करण्याचा सल्ला देता येईल. आपल्याला त्यांच्या रक्तातल्या साखरेच्या प्रमाणाची नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. स्ट्रोकचा प्रतिबंध करण्यासाठी रक्तात साखरेचं प्रमाण नॉर्मल असणं खूप गरजेचं आहे. तसंच मिस्टर वझेंनी ठरवलेल्या प्रमाणापेक्षा जास्त मदिरा घेता कामा नये.
धन्यवाद डॉक्टर, स्ट्रोकचे विभिन्न प्रकार आणि त्याच्या प्रतिबंधात्मक उपायांची माहिती दिल्याबद्दल. हॉस्पिटलमध्ये येतेवेळी जी भीती माझ्या मनात होती ती हळूहळू आता कमी झालीय आणि मला नुसतीच आशा नाही तर पूर्ण विश्वास आहे की मी माझ्या बाबांना स्ट्रोकपासून पूर्वस्थितीत आणण्यात त्यांची मदत करू शकेन.
मग ती हॉस्पिटलच्या रूममध्ये आपल्या वडिलांना भेटते आणि त्यांना आश्वासन देते की ते लवकरात लवकर बरे होतील.